नमस्कार, मी गौरी इंगवले. भ्रष्टाचार हा देशाच्या प्रगतीला लागलेली कीड आहे. लाच देणे आणि लाच घेणे हा गुन्हा आहे. असा गुन्हा करताना कोणी आढळल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभाग जिल्हा सातारा हा तात्काळ कारवाई करतो. देशातील भ्रष्टाचार संपवण्यासाठी आपण सर्व एकजुटीने खंबीरपणे उभे राहूया. मग चला, आपण मिळून सर्वांनी भ्रष्टाचाराला नाही म्हणा, राष्ट्रासाठी वचनबद्ध व्हा. लक्षात ठेवा, शासकीय कामाकरिता कुणी लाच मागितली तर पोलीस उपअधीक्षक, anti corruption bureau, जिल्हा सातारा यांचे दूरध्वनी क्रमांक 02162238139 अथवा मोबाईल नंबर 9594531100 किंवा 9763406500 तसेच टोल फ्री क्रमांक 1064 वर संपर्क साधा. त्याचप्रमाणे dyspacbsatara@gmail.com वर तुम्ही तक्रार नोंदवू शकता. धन्यवाद.